महाराष्ट्रातील एकमेव गाव! जिथे घराबाहेर असतात होड्या! एक टुमदार घर आणि घराबाहेर स्वतःची कार किंवा बाईक असं अनेकांचे स्वप्न असतं. मात्र घराबाहेर होडी असेल तर? महाराष्ट्रात एक असं गाव आहे, जिथे घराबाहेर बाईक किंवा कार नाही तर होड्या पार्क केलेल्या असतात. चारही बाजूने पाण्याने वेढलेले हे गाव कोकणातील एक छुपं बेट आहे. या सुंदर बेटाची सफर म्हणजे स्वर्गाची सफर असाच अनुभव येईल. पृथ्वीवरचा स्वर्ग असे कोकणचे वर्णन केले जाते. याच कोकणात सुंदर समुद्रकिनाऱ्यांसह अनेक छुपी पर्यटन स्थळे आहेत. याचपैकी एक आहे चारही बाजूने पाण्याने वेढलेलं छुपं गाव. इथं घराबाहेर होड्या पार्क केलेल्या असतात. रत्नागिरीतून राजापूर आणि मग जैतापूर असा बस प्रवास. यानंतर मग जैतापूरहून होडी किंवा बोटीतून जुवे गावात पोहोचता येते. पर्यटनदृष्ट्या या गावाचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला नाही. यामुळे हे ठिकाण पर्यटकांपासून अलिप्त आहे. नारळी पोफळीच्या बागा, मधोमध भुई आणि चहूबाजूंनी निळेशार पाणी. या गावचे निसर्ग सौंदर्य मन मोहून टाकणारे आहे. राजापूरची अर्जुना नदी अर्धचंद्राकृती आकार जिथे घेते तिथेच हे सुंदर ठिकाण आहे. चारही बाजूंनी समुद्राने वेढलेल्या या गावात जाण्यास होडीशिवाय पर्याय नाही. जैतापूर, बुरुंडेवाडी, धाऊलवल्ली यांच्यामध्ये जैतापूर खाडीत जुवे हे गाव आहे. जैतापूरजवळ धाऊलवल्ली जवळ हे जुवे बेट आहे. कोकणातील या छुपा बेटाचे नाव आहे जुवे बेट.